30 सुटला या मैदानातला आणि 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. भवानवाडी दहिवडीकरांचं एक नामवंत मैदान आणि या नामवंत मैदानातला 30 पळतोय आहे. अतिशय सुंदर दोघात लढत चालू आहे. कोणी बाजी मारली शेवटच्या क्षणाला. आडेल होते फडतरवाडीकर आणि पड्याल होते दहिवडीकर.
आड्याला सातवडीचा एक नंबर जाव आहे गणेश ड्रायव्हर विरोड्याचा, पड्याला सोमाडावर वाकड, दोघं लाल टोपी.
गाडी क्रमांक 30 चा निकाल. भावा भावात लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न major fans club Kasarwadi S diesel service Dahiwadi या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोमाचं हार्दिक अभिनंदन. येद्या गाड्या येद्या 40 वाले गाड्या मैदानात येद्या. चला 31 ते 40 वाले गती गाडी पटपट गाड्या ताना आणि शेवटचा या मैदानातला.